हॅलो, हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळे? जवळजवळ 1 ते 1.5 महिन्यानंतर आज आता आम्ही आता तुमच्या समोर आलेलो आहोत परत. त्याच्यामागे भरपूर कारण आहेत. 1-1.5 महिन्यात भरपूर काही अशा गोष्टी घडल्या आमच्यासोबत. तर सगळ्यात पहिले तर आम्ही घर शिफ्ट केलंय आणि दुसरी गोष्ट, कृपाचा भाऊ ऑफ झाल्यामुळे आम्ही इतके दिवस व्हिडिओ बनवत नव्हतो. पण आता परत आता आम्ही व्हिडिओ बनवायला सुरुवात करणार आहे. त्याच्या आधी म्हटलं एक व्लॉग टाकू आणि तुम्हा लोकांना सगळ्यांना सांगू. तर बघा ही कृपा काय करते ती आता.
नमस्कार मंडळी, तुम्हाला आता माझ्या नवऱ्याने सांगितलंच की काय घडलं. आम्ही शिफ्ट झालो, मग लग्नाला गेलो. ऑलमोस्ट 8 दिवसाच्या आत माझा भाऊ ऑन the spot बिहारला गेला होता, तिकडेच एक्सपायर झाला. आणि आमचं एवढं नशीब खराब की आम्ही त्याला इथे आणून त्याचा अंत्यविधी नाही करू शकलो, कारण की 3 दिवस आम्हाला पोचायला तिथे लागत होते. मग माझे मिस्टर असं बोलले की मी आणि माझा भाऊ, ती खूप खूप गोष्ट मोठी आहे, लहान भाऊ, सगळेजण गेले, दोघं जण तिकडे जाऊन त्याचा अंत्यविधी केला. मग इथे आणलं नाशिकला, बाकीच्या विधी आम्ही नाशिकला केला. त्याच्या दरम्यान खूप अजून काही गोष्टी घडल्या ज्या तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. नवीन घरात पण शिफ्ट झालोय, होम टूर देईन तुम्हाला मी नेक्स्ट व्लॉगमध्ये, कारण की आता खूप घर असं तसमस झालंय. नवीन वर्षाची नवीन सुरुवात करण्यासाठी परत एकदा लाईव्ह सेशन, यूट्यूबवर शॉर्ट्स व्हिडिओ, यूट्यूबवरती तुमच्यासोबत व्लॉग सगळं शेअर करायचा प्रयत्न करतोय. तुम्ही जसा आधी सपोर्ट करत होतात तसाच सपोर्ट करत राहा. तुमच्यासाठी 2 नवीन मेंबर आम्ही जॉईन करू यासाठी की आपलं पहिलं चालू होतं ना की थोडंसं टीम मेंबर वाढवले पाहिजे, तर बाहेरची टीम कशाला, आपली फॅमिली टीमच वाढवली पाहिजे. न्यू मेंबर्स आहेत त्यांच्यासोबत तुम्हाला अजून मजा येईल आमचे व्हिडिओज बघायला, व्लॉग्स बघायला. तर तुम्ही एन्जॉय कराल. जसं तुम्ही आम्हाला म्हणजे साईशाला, मला आणि माझ्या नवऱ्याला जेवढं प्रेम दिलं ना त्याच्या दुप्पट तुम्ही त्या दोघांना पण प्रेम द्या, त्यांच्यासोबत पण एन्जॉय करा. त्यांचे व्हिडिओज ऑलमोस्ट आमच्यापेक्षा जास्त एन्जॉय असतील करतील तुम्ही असं मला वाटतंय. तर चालतंय सगळं. आणि बाकीचं तुम्हाला सगळ्यांना सगळं शेअर करेलच मी शॉर्ट्समधनं. ते न्यू मेंबर्स कोण आहेत मी तुमच्यासोबत शेअर करते. या माझ्या घरच्या न्यू मेंबर्स नाही म्हणता येणार, माझ्या सासूबाई आहेत. न्यू मेंबर कशा काय, पण आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी न्यू मेंबर तुम्हाला माहित नाही ना. तर या माझ्या सासूबाई आहेत, खूप छान सपोर्टिव्ह मेंबर, घरातला क्रू मेंबर नाही, supportive member, head of the family. कशासाठी? फक्त स्माइल देण्यासाठी. घरात स्माइल कशी टिकवायची ते त्यांना माहिती आहे. आम्ही बाहेरून येतो, चिडचिड करतो, रागराग करतो, पण त्या 2 मिनिटामध्ये आम्हाला शांत करतात आणि मजा घेतात. आई, सगळ्यांना हाय करा.
हाय.
मग ह्यांची कॉमेडी तुम्हाला अजून मजा देईल, कारण की ते डिशूम डिशूम करतात जोरदार. दुसऱ्या मेंबरला भेटू, चला. हे माझे सासरे बुवा सगळ्यात जास्त कॉमेडी करतात आणि सगळ्यात मजा पण जास्त देतात. कशी कॉमेडी तुम्हाला सांगते, एका सेकंदाला चिडतात, दुसऱ्या मिनिटाला स्वतःच हसवतात, असे माझे सासरे बुवा. आणि ते आता आहे ना थोडेसे ना फर्स्ट टाइम कॅमेरा असे हे करतायत ना, म्हणून त्यांना थोडंसं डिप्रेशन होतं बाबा ना, पण पुढे जाऊन तेच तुम्हाला एवढे हसवणार आहेत ना की तुम्ही म्हणणार आहे, ए तुम्ही बाजूला व्हा, यांचीच कॉमेडी होऊन जाऊ द्या, है ना बाबा?
हाय.
हे बघा, हळूहळू ते कॅमेराला अजून एन्जॉय करतील आणि मग अजून मजा करतील. मी तुम्हाला उद्या माझी होम टूर देईल, आता देणार नाही, कारण की आता आहे ना घर खूपच जास्त मेसी मेसी झालंय. आम्ही ज्या घरात राहायला आलोय, आमचं नाही आहे ते घर, परत तुमचं लोकांचं सुरू होतं. आम्ही इथे शिफ्ट झालोय कारण की फॅमिली मेंबर वाढले, थोडंसं त्यांना पण स्पेसेबल घरात राहायला पाहिजे म्हणून ते घेतलंय. तर इथे कसं काय आहे, कितपर्यंत कुठला फ्लोअर आहे, कुठल्या फ्लोअरवर काय आहे, कुठल्या साईडला काय आहे, ते सगळं शेअर होईल. आणि घरात पसारा पण खूप जास्त आहे, आता सामान आलेलं आहे घरचं नाही का, म्हणून तेही तुमच्यासोबत शेअर करेन. तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. एन्जॉय करा आणि परत एकदा की महिन्याभराचा जो आमचा गेलेला वाया वेळ आहे ना, तो तुम्ही सगळ्यांनी परत एकदा भरून द्या. खूप सारं प्रेम द्या, खूप सारा सपोर्ट करा. आम्हाला जसा करताय अजून करा. दोन मेंबर जास्त वाढले तर व्ह्यूज पण वाढलेच पाहिजेत, म्हणून सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.